Sunita Patil, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. आता आमच्या कोकोला घेऊन चाललेलो आहोत आम्ही डॉक्टर यांच्याकडे. अं, मेलन गेल्यापासून पंधरा दिवस झाले कोको अशीच मायूस बसलेली आहे आणि आज तिची तब्येत खरंच खूप मलूल झालेली आहे. रिस्क नको म्हणून आम्ही कोकोला डॉक्टरकडे नेतोय. कोको, ए कोको, ए कोको बाबू, हा चाललो आपण, हा डॉक्टर काकाकडे जाऊया. हा. कोकोला आम्ही डॉक्टर काकाकडनं टुच्चू करून आणलं, हो की नाही कोको? पण आम्ही व्हिडिओ नाही बनवला कारण कोको ॲग्रेसिव्ह झाला होता, त्याला टुच्चू टुच्चू करणार म्हणून. आता कोको ठीक आहे, आहे ना कोको? आता उद्या परत न्यावं लागणार कोकोला टुच्चू करायला. बाहेर जायचं नाही हा बाबू आता. आज तिसरा दिवस आहे आणि कोकोला आम्ही डॉक्टरकडे घेऊन आलो आणि कोकोला आता इंजेक्शन देणार. कोको टुच्चूच्या नावाने घाबरायला लागली. एक कोको, कोकोची हवा टाईट, हवा टाईट झाली, हो की नाही कोको? <laughs> लय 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 आगाव आहे. आता आमच्या कोकोचा ताप कमी झालेला आहे, खूप ताप होता तिला. आता ती खाते व्यवस्थित, शिशू करते व्यवस्थित, बाहेर एक फेरी मारून येते. लबाड लांडगी झाली, लबाड लांडगी. आ, आ.